श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्र ही नऊ नौ दिवसांची नसून दहा दिवसांची आलेली आहे आणि अकराव्या दिवशी दसरा आलेला आहे तर मग यावर्षी नवरात्रीचा नऊ दिवसांचा किंवा दहा दिवसांचा उपवास कसा करावा कधी धरावा कधी सोडावा म्हणजेच ज्यांना नऊ दिवसांचा उपवास करायचा आहे त्यांनी कधी धरावा कधी सोडावा तसेच ज्यांना बसता आणि उठता उपवास करायचा आहे त्यांनी कधी धरावा आणि कधी सोडावा तर या उपवासामध्ये काय खावे काय खाऊ नये काय खाऊन उपवास सोडावा या उपवासादरम्यान महिलांनी कोणते नियम पाळावेत कोणते नियम पाळून आपण हा उपवास पूर्ण करावा ज्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल किंवा नवरात्रीचा उपवास केल्याचं संपूर्ण फळ मिळेल याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात दोन हजार पंचवीसमध्ये घटस्थापना ही बावीस सप्टेंबर रोजी म्हणजेच सोमवारी होणार आहे ज्यांना उठता बसता उपवास करायचा असेल तर त्यांनी बावीस तारखेला उपवास हा धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तेवीस तारखेला उपवास सोडायचा आहे यावर्षीची नवरात्र नऊ नौ दिवसांची नसून दहा दिवसांची आलेली असल्यामुळे आपल्याला शेवटच्या दिवशी म्हणजेच अष्टमीला तीस तारखेला उपवास धरायचा आहे आणि एक ऑक्टोबरला दहाव्या दिवशी आपल्याला हा उपवास घट हलवून सोडायचा आहे मग हे झालं उठता आणि बसता उपवास सोडण्याबद्दल आता पहा ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत आहे तर त्यांनी एक ऑक्टोबरला उपवास धरायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवून हा उपवास सोडायचा आहे म्हणजेच बघा बसता उपवास हा तुम्हाला बावीस तारखेला धरायचा आहे आणि तो तेवीस तारखेला सोडायचा आहे तसेच शेवटच्या दिवशी तीस तारखेला ज्यांच्याकडे नवमीला घट हलवले जातात तर त्यांनी तीस तारखेला अष्टमीला उपवास धरायचा आहे आणि एक ऑक्टोबरला सोडायचं आहे आणि ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडला जातो तर त्यांनी एक ऑक्टोबरला उपवास धरायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवून हा उपवास सोडायचा आहे आणि ज्यांचे नऊ दिवसांचे उपवास असतात तर यावर्षी त्यांना दहा दिवस उपवास करायचे आहेत आणि मग अकराव्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता म्हणजेच बावीस तारखेला उपवास तुम्ही केला असेल नवरात्राचा तर ज्यांच्याकडे नवमीला घट उठत असतील तर त्यांनी एक ऑक्टोबरला उपवास सोडायचा आहे आणि ज्यांच्याकडे दसऱ्याला घट उठत असतील तर त्यांनी दोन ऑक्टोबरला हा उपवास दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नवरात्री अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा नवरात्रीला प्रारंभ झाल्यावर आपण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करत असतो काही जण नऊ दिवस उपवास करतात तर काही जण फक्त उठता आणि बसता उपवास करतात तर सर्वात आधी आपण उपवास म्हणजे काय आणि उपवासाचा खरा अर्थ काय आहे हे पाहूया तर उपवास म्हणजे कोणाच्या तरी जवळ असणे विश्वास ठेवणे म्हणजे काहीतरी संकल्प घेणे काही, संकल काही चुकीचे काम करणार नाही नऊ दिवस काहीच खाणार नाही फक्त देवीच्या सानिध्यात राहील तिचीच आराधना करेल तिच्या छत्रछायेखाली राहील आणि तिच्याच मंत्राचा जप करेल देवीची मनोभावे पूजा करेन तसेच तिच्या नियमांचं पालन करेन फक्त नऊ दिवसच नाही तर संपूर्ण जीवन या नियमांचं पालन करेन याचसाठी हा उपवास करतात आणि अखंड व्रत करतात तर उपवास म्हणजे कमीत कमी व सात्विक पदार्थ खाणे हे असतं नवरात्रीतील उपवास म्हणजे हा देवीसाठी केलेल्या त्यागाचा छोटासा भाग म्हणजे आपण या उपवासादरम्यान काही सुखसुविधांचा त्याग करत असतो तेव्हा आपण खऱ्या अर्थाने देवीच्या जवळ जात असतो त्यासाठी या उपवासादरम्यान काही गोष्टींचं काही नियमांचं पालन अवश्य करावं त्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल उपवास म्हणजे सतत देवाजवळ राहून देवाचं चिंतन नामस्मरण करणे स्तोत्र मंत्र जप करणे हाच उपवासाचा खरा अर्थ आहे उपवासापेक्षाही उपासनेला जास्त महत्त्व द्यावं तर ज्यांना नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करणं शक्य नाही त्यांनी फक्त उठता बसता उपवास केला तरीही चालेल उठता बसता म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी उपवास केला जातो तर याला उठता आणि बसता उपवास म्हणतात म्हणजेच पहिल्या माळीला दिवसभर उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी जसं आपण नेहमी भाजीपोळी खातो अगदी त्याप्रमाणेच जेवण करायचं आणि उपवास सोडायचा काही लोक अष्टमी आणि नवमीला उपवास करतात तर तसंही तुम्ही करू शकता प्रत्येक घरात एकतरी स्त्री हे नवरात्रीचे व्रत करत असते आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरातील सर्व लोकांनी उपवास करू शकता का तर हो सगळ्यांनी उपवास केला तरीही चालेल किंवा कोणी एकाने जरी केला तरीही चालेल तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्या परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हा उपवास करू शकता आणि जरी घरात एकाने उपवास केला तरीही चालेल आणि जरी घरात एकाने उपवास केला असेल तरी बाकीच्यांनीसुद्धा घरामध्ये मांसाहार मद्यपान पूर्णपणे टाळावे या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला चुकनही मांस अंडी याचे सेवन करायचे नाही कारण या दिवसामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना आपल्या घरामध्ये देवीचा वास असतो आणि आपण तिची नित्यसेवा करत असतो कुळाचं रक्षण करण्यासाठी आपण कुलदेवीची या दिवसामध्ये सेवा करत असतो त्यामुळे या दिवसामध्ये तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे काही जण नवरात्रीत खूप कडक उपवास करतात पण शरीराला त्रास देण्यापेक्षा आपल्या शरीराला सहन होईल अशा पद्धतीने आपण उपवास करावा शरीराचे कोणतेही हाल न करता शरीराचे रक्षण करूनच आपण हा उपवास करायचा आहे फक्त जास्त अन्नग्रहण न करता शरीराला जेवढा आवश्यक आहे तेवढ्या गोष्टी ग्रहण करून आपण हा उपवास करावा तर या उपवासाला तुम्ही काय काय खाऊ शकता तर या उपवासाला भगर चालते फळे चालतात किंवा भेंडीची भाजीसुद्धा तुम्ही या उपवासाला खाऊ शकता त्यामुळे असे द्रव्य घेऊन तुम्ही हा उपवास करू शकता हे उपवास करताना आहारासाठी अत्यंत योग्य पदार्थांची निवड करणे गरजेचे असते काहीजण सावधान खिचडी आणि बटाट्याचा वापर हा जास्त प्रमाणात करतात हे पदार्थ तर उपवासाला चालतात पण हे पदार्थ पचायला बऱ्यापैकी जड असतात हे पदार्थ आपल्या जटरागणीला मंद करतात त्यामुळे शक्यतो असे पदार्थ खाणे टाळावे त्याऐवजी तुम्ही फळं कितीही खाऊ शकता फळांचा रस पिऊ शकता किंवा दुधाचे सेवन करू शकता नारळ पाणी पिऊ शकता मधाचं सेवन करू शकता गोडामध्ये सांगायचं झालं तर खजूर राजगिऱ्याचे लाडू असे पदार्थही तुम्ही खाऊ शकता त्याचबरोबर दही ताक शहाळ्याचे पाणी असे सुद्धा पेय तुम्ही या नवरात्राच्या उपवासामध्ये पिऊ शकता उपवासाच्या शेवटच्या दिवसांमध्ये शक्यतो नारळाचे पाणी पिणे योग्य ठरते कारण उपवासादरम्यान पोट बिघडेल या भीतीने आपण थोडंफार कमी खात असतो असं शहाळाचं पाणी पिलं किंवा नारळाचं पाणी पिलं तर तुम्हाला बऱ्यापैकी एनर्जी मिळत असते तसेच उपवास करत असताना पाण्याचेसुद्धा भरपूर सेवन करावे या उपवासाला तुम्ही राजगिऱ्याचे पीठ राजगिऱ्याचे लाडू हे देखील सेवन करू शकता राजगिऱ्याच्या पिठापासून तुम्ही थालीपीठ वगैरे बनवून तेही खाऊ शकता ज्यांना अगदीच खूप जास्त भूक लागत असेल तर त्यांनी भगरीच्या पिठाची भाकरी म्हणजेच ज्याला आपण दशमी असं म्हणतो तर ती देखील खाल्ली तरीही चालेल तर तुम्ही भगरीची भाकरी त्यासोबतच भेंडीची भाजी राजगिऱ्याची भाजी लाल भोपळ्याची भाजी तसेच बटाट्याची भाजीही तुम्ही या भगरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता तर अशा प्रकारचा आहार तुम्ही घेतला तरीही चालू शकतो कारण आपण दशमी भाजून करतो आणि भाजलेले अन्नसुद्धा पचण्यास खूप हलके असते म्हणजे या उपवासामध्ये तुम्ही शक्यतो भाजलेले उकडलेले वाफवलेले पदार्थ खावेत तळलेले आणि जड अन्न संपूर्णपणे वर्ज्य करावेत तसेच मिठाबद्दल सांगायचं झालं तर या उपवासादरम्यान आपण शक्यतो पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा कांदा लसूणचा वापर टाळावा अतिप्रमाणात अन्नग्रहण करणे टाळावे या पवित्र काळामध्ये तर तुम्ही अल्कोहोल मांसाहार अंडी आणि धूम्रपान हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे त्याचबरोबर उपवासादरम्यान हळद हिंग मोहरी मोहरीचं तेल हे सुद्धा अजिबात वापरायचं नाही म्हणजे थोडक्यात या उपवासादरम्यान तुम्ही साबुदाना बगर राजगिरा पीठ शेंग, शेंगा शिंगाड्याचे पीठ बटाटा रताळं राजगिऱ्याची भाजी शेंगदाणे तूप हे सुद्धा खाऊ शकता तर त्याचबरोबर तेलामध्ये सांगायचं झालं तर तुम्ही शेंगदाण्याचे तेल तुम्ही हे सर्व पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता किंवा मग तुम्ही साजूक तूपही हे पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता तसेच लाल भोपळासुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा मग उपवासाचा भोपळा मिळतो तर त्याला आमच्याकडे काशी भोपळा असंही म्हणतात तर तोसुद्धा तुम्ही या उपवासादरम्यान खाऊ शकता भेंडीची भाजी दशमी यापैकी तुमच्या शरीराला जेवढे सहन होईल तेवढेच अन्नपदार्थ तुम्ही या उपवासादरम्यान खावेत स्वतःला पुरेशी ऊर्जा मिळत राहावी म्हणून योग्य प्रमाणात फळं खाणं आणि सात्विक अन्नांचं ग्रहण करणं अत्यंत गरजेचं आहे उपवासादरम्यान काही नियम सांगायचे झाले तर उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही चटई चटई अंथरूण झोपू शकता त्याने झोपेसाठी पलंग किंवा गादी वापरू नये शक्य असल्यास नऊ दिवस गादी शिवाय झोपावे बरेच जण नवरात्रीच्या या नऊ दिवसात अनवाणी चालतात म्हणजे चप्पलांचा त्याग करतात तर त्या दिवसांमध्ये चप्पलसुद्धा घातली जात नाही तर तसंही तुम्ही करू शकता या दिवसांमध्ये वस्तूंचा वस्तूंचासुद्धा वापर करायचा नाही मग ती बेल्ट असो चप्पल असो फर्स असो चामड्याच्या अजूनही तुमच्याकडे काही वस्तू असतील तर तुम्ही या दिवसांमध्ये अजिबात वापरू नयेत तसेच नऊ दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा करायचे आहे हे नऊ दिवस आपण उपवास करत असतो पण त्याचसोबत आपलं आचरण कसं असावं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे तर त्यासाठी या नऊ दिवसामध्ये घरात सगळ्यांनीच खोटं बोलू नये कोणाचा तिरस्कार करू नये घरामध्ये कटकटी भांडणं करू नयेत उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा उदारता आणि उत्साह आणावा वासना क्रोध लोभ आणि आसक्तीपासून दूर राहिले पाहिजे खोटे बोलणे टाळावे सत्याचे अनुसरण करावे मनाला संयमात ठेवले पाहिजे कोणालाही अपशब्द बोलणे टाळावे तसेच भावनांवर नियंत्रण ठेवले पाहिजे कारण नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्या घरात देवी विराजमान झालेली असते जिथे स्वच्छता आणि शांतता असते तिथेच माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो त्यामुळे या नियमांचेसुद्धा आपल्याला काटेकोरपणे पालन करायचे आहे या नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या घरातील वातावरण आनंदी आणि मंगलमय ठेवलं पाहिजे ज्यांनी नवरात्रीचा उपवास नऊ दिवस केलेला असेल तर त्यांनी काही जण अष्टमीला तर काही जण नवमीला किंवा काही जण दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडतात तुमच्या घरामध्ये जशी पद्धत आहे तुमच्या परंपरेनुसार तुम्ही हा उपवास सोडायचा आहे तर आमच्या भागामध्ये नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास हा दसऱ्याच्या दिवशी सोडला जातो म्हणजेच नऊ दिवस उपवास केला जातो आणि दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि तोच न पुरणपोळीचं जेवण करून आम्ही हा उपवास सोडतो काहीजण नवमीला सायंकाळी हा उपवास सोडतात तेव्हा तुम्ही सोडला तरीही चालेल पण उपवास सोडतानासुद्धा आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करूनच उपवास सोडायचा आहे उपवास सोडतानासुद्धा तुम्ही कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न चुकून सुद्धा ग्रहण करू नका एखादा गोडाचा पदार्थ किंवा सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही हा उपवास सोडायचा आहे आमच्याकडे पुरणपोळी खाऊन हा उपवास सोडला जातो पण हा उपवास सोडण्याआधी तुम्ही कन्या पूजन देखील करू शकता किंवा एखाद्या ब्राह्मण सर्व स्त्रीला जेवण घालावं त्यांना जेवण दिल्यानंतर अन्नदान दिल्यानंतर आपण नऊ दिवस अन्नाचा त्याग केलेला असतो अन्न त्याग केल्यामुळे अन्नदान करावं आणि त्यांना संतुष्ट करून मग आपण भोजन ग्रहण करावं नसेल तर मग अष्टमीला किंवा नवमीला कन्यांना जेवायला घालून मगच हा उपवास सोडावा अशा प्रकारे उपवास सोडण्याआधी किंवा ग्रहण करण्याआधी तुम्ही एखाद्या ब्राह्मण सवासिणीला जेवण घालावं किंवा कन्यापूजन करावं त्यामुळे तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ मिळेल त्यांना जेवण घातल्यानंतरच मगच आपण भोजन करावं प्रकारे नवरात्रीचे उपवास करणाऱ्यांनी प्रामाणिकपणे व्रताचे पालन करावे व्रतमध्येच तोडू नये जी व्यक्ती पूर्ण भक्तीने उपवास करते त्यांच्यावर देवीची कृपा राहते आणि त्यांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मा तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ